आज आपण सर्व आधारकार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची तर दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारने दोन हजार नऊ दहा मध्ये सर्वांसाठी आधार कार्ड ही योजना लागू केली होती. सध्याचे युग हे डिजिटल युग म्हणून ओळखले जाते. सध्या प्रत्येक कामात आधार कार्ड हे अतिशय महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. देशातील प्रत्येक नागरिकांकडे आधार कार्ड असणे बंधनकारक आहे. मोबाईल सिम कार्ड घेण्यापासून कोणताही व्यवहार करायचा असल्यास आधार कार्डची गरज भासतेच. विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून ते बँकेत खाते उघडण्यापर्यंत व तसेच एल पी जी गॅसचे अनुदान म्हणजे गॅसची सबसिडी मिळवण्यासाठी देखील आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक कागदपत्र आहे. यामुळे आधार कार्ड हे नेहमी अपडेट ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. अशातच केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात U I D A I ने लहान मुलांच्या आधार कार्ड बाबतीत एक महत्त्वाचा आदेश दिला आहे. मुलांच्या आधार कार्डशी संबंधित नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. पाच वर्षापेक्षा कमी वयाच्या आधार कार्ड मिळालेल्या मुलामुलींना ते सात वर्षाचे झाल्यानंतर त्यांचे बायोमेट्रिक्स अपडेट करणे बंधनकारक करण्यात आले आहे. पाच वर्षानंतर बायोमेट्रिक म्हणजेच बोटांचे ठसे, डोळ्यांचे स्कॅन इत्यादी अपडेट करणे अनिवार्य आहे. जर का हे अपडेट केले नाही तर मुलांच्या आधार कार्डचा बारा अंकी युनिक आयडेंटिफिकेशन नंबर निष्क्रिय केला जाऊ शकतो, म्हणजे बंद केला जाऊ शकतो. ही माहिती एका अधिकृत निवेदनात देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने बायोमेट्रिक अनिवार्य अपडेट एम बी यू प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुलांच्या आधार कार्ड सोबत लिंक असलेल्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एस एम एस म्हणजे मेसेज पाठवण्यास सुरुवात देखील केली आहे. पुढे निवेदनात असे म्हटले आहे की मुलांच्या बायोमेट्रिक डेटाची अचूकता व विश्वासार्हता राखण्यासाठी एम बी यू म्हणजेच मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेट करणे अत्यंत गरजेचे आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार मुलांचे आई वडील किंवा कायदेशीर पालक आपल्या जवळच्या आधार सेवा केंद्रात जाऊन बायोमेट्रिक्स व आधार कार्ड अपडेट करू शकतात. व तसेच जर का एखाद्या मुलांचे आधार कार्ड पाच वर्षाच्या वयात बनवले गेले असेल आणि आता त्या मुलांनी सात वर्ष वय पूर्ण केले असेल तर आता त्या मुलांच्या आधार कार्ड मध्ये बायोमेट्रिक्स अपडेट करणे बंधनकारक आहे. आता सर्व आधार कार्ड धारकांसाठी दुसरी दिलासादायक बातमी पाहूया. आधार कार्ड संबंधित जर का तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण व समस्या येत असेल तर आता फक्त एक फोन कॉल करून तुमच्या समस्यांचे निराकरण करता येणार आहे. आधार कार्ड धारकांना आधार संबंधित अनेक समस्या, तक्रारी असतात, त्या सोडवण्यासाठी भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हणजेच यू I D आयने बुधवारी म्हणजेच बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक ट्विट करून देशातील सर्व नागरिकांसाठी एक नंबर जारी केला आहे. आधार कार्ड संबंधित काही तक्रारी व समस्या असल्यास तुम्ही आता एक नऊ चार सात या टोल फ्री हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधू शकता. अनेक लोकांचे आधार कार्ड हरवणे, मोबाईल नंबर लिंक नसणे, आधारमध्ये पत्ता चुकीचा किंवा नाव किंवा जन्मतारखेत चुका अशा एक नाही तर अनेक समस्या असतात. यासाठी अनेक लोकांना पोस्ट ऑफिस, आधार केंद्रावर हेलपाटे मारावे लागत होते. तेथील लांबच्या लांब रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागत होते. मात्र आता यू I D आयने हेल्पलाईन क्रमांक जारी करून मोठा त्रास वाचवला आहे. एक नऊ चार सात या टोल फ्री क्रमांकावरून तुम्ही बारा वेगवेगळ्या भाषांमधून संपर्क साधू शकता. त्यामध्ये इंग्रजी, मराठी, हिंदी, गुजराती, बंगाली, आसामी, उर्दू, तेलुगू, कन्नड, तामिळ, मल्याळम, पंजाबी या भाषांचा समावेश आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.